नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. विद्यापीठाच्या खेळाडूंनी राष्ट्रीय पातळीवर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत विद्यापीठाचा नावलौकिक उंचावला आहे. दक्षिण पश्चिम विभाग आणि अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धांमध्ये विशेष कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना, प्रशिक्षकांना आणि व्यवस्थापकांना विद्यापीठाच्या वतीने गौरविण्यात आले. या सत्कार सोहळ्यात कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते म्हणाले, खेळाडूंच्या मेहनतीमुळे आणि जिद्दीमुळे विद्यापीठाचा झेंडा देशपातळीवर उंचावला गेला आहे. खेळाडूंना स्मृतिचिन्हे, प्रमाणपत्रे आणि रोख बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. कुलगुरूंनी यावेळी जाहीर केलं की भविष्यात खेळाडूंना अधिक सुविधा मिळाव्यात म्हणून विद्यापीठात सिंथेटिक ट्रॅक आणि बहुउद्देशीय क्रीडा इमारत उभारली जाणार आहे. कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे आणि क्रीडा संचालिका डॉक्टर तनुजा राऊत यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात अनेक मान्यवरांचा सहभाग होता. क्रीडा कार्यशाळेच्या माध्यमातून विविध महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापकांनी मार्गदर्शन केले. शिक्षणासोबतच क्रीडा क्षेत्रात उत्कृष्टता प्राप्त करण्यासाठी विद्यापीठ कटिबद्ध आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. SMR news नेहमीप्रमाणे आपल्या भागातील यशस्वी घटनांना आणि प्रेरणादायी बातम्यांना प्राधान्य देत राहील. पाहत रहा SMR news, आपली बातमी आपल्या आवाजात.